फुरसतीच्या वेळामध्ये घडवलेलं रत्न कसा देखणार त्याच्याबरोबर लढणारा हॅप्पी सिंग. हॅप्पी सिंग पैलवान हात वरती करा. हॅप्पी सिंग पैलवान हात ऊपर करीजे. शांती कुमार आहे, शांती कुमार. कुस्तिया हा प्रीतपाल फगवाडा भारत देशाच्या अव्वल दर्जाच्या सर्व पैलवानाबरोबर लढलेला पैलवान आहे. जय पराजयने लढलेला आहे बरं का. त्याची हेअरस्टाईल बघा, त्याने सगळा बाण नांगरून टाकलाय आणि जमीन पडीक ठेवली, परंतु कुस्तीची मशागत केली आणि स्वतःची कुस्ती अखंड हिंदुस्थानभर पसरली.
बनेरा सर, एक मिनिट. हे पहा, या कुस्ती मैदानासाठी लोकप्रिय खासदार उमेश दादा पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कुस्ती संयोजन कमिटी आणि कुस्ती मैदानच्या वतीने दादांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
आणि गिरे गिरीश भाऊ महाजन स्वतः फार मोठा आनंद घेतला या लाल मातीच्या कुस्तीचा.
सर्व पोलिसांना विनंती आहे, हे जे सर्कल आहे, सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदारांना विनंती आहे, सर्कलच्या आतून थांबायचंय. कुस्ती मैदानाच्या बाजूला जे ब्लॅक कलरचं कॉर्डन केलंय त्याच्या आतून सर्वांनी आपापली पोझिशन घेऊन थांबायचं. एका ठिकाणी कोणीच थांबणार नाही. स्प्रेड व्हा सगळ्यांनी. चौधरी सरांच्या बाजूला जे अंमलदार आहेत सगळ्यांनी स्प्रेड व्हा. चला इकडे या स्टेजच्या उजव्या बाजूची जी स्क्रीन आहे तिकडे या प्लीज. स्प्रेड व्हायचंय सगळ्यांनी.
शांती कुमार आणि प्रीतपाल कुस्ती चालू आहे.
आरसीपी आणि बाहेरचा फोर सगळ्यांनी अलर्ट राहायचं आहे. कोणी आपली दिलेली जागा आणि दिलेले कर्तव्य सोडणार नाही. धन्यवाद साहेब.
ताकदीचा अंदाज घेण्याचं काम चालू झालेलं आहे. गर्दन खेळ चालू झालेली आहे आणि बाहेर लकडी टाळी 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 टाळी. संपलेल्या कुस्तीमध्ये बाहेरची आकडी लावून प्रीतपाल फगवाडा पैलवान विजय झाला पंजाबचा. तिथंच एक हजार रुपये बक्षीस गिरीश भाऊ महाजन साहेबांनी दिलेला आहे प्रीतपाल फगवाड्याला.
आणि मैदानात येतोय
आकडी कोणी लावावी? या रोहित पटेल पैलवानाने दोन्ही डावावरती आकडी लावून चारी मुंड्या चीत केले. अनेक कुस्त्याचा इतिहास आहे. आणि आताची कुस्ती पुकारताय सुरेश जाधव चिंचोलीकर. एक नंबरची कुस्ती आता पुकारण्याचा मान सुरेश जाधव चिंचोलीकर सांगली जिल्ह्याचे आहे. सहाशे किलोमीटर आलेले आहेत ते आता पुकारणार पुढची कुस्ती.
सिकंदर शेख. ओ हरीचा जन्मा यावे, दास विठ्ठलाचे व्हावे. सर्वांना हात वरती करून सिकंदरला शुभेच्छा द्या.